लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. आज नवापूर भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, नवापूर शहर भाजपा आणि नवापूर तालुका भाजपाच्या वतीने संयुक्त विद्यमानाने आज नवापूर शहरात नेत्र मोफत नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रमचे उद्घाटन माननीय डॉक्टर विजयकुमार गावित माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आमचे तालुक्याचे प्रभारी अजय वसावे स्वतः उपस्थित होते. आमचे शहराचे अध्यक्ष आणि महामंत्री आणि सर्व आघाड्यांचे अध्यक्ष वगैरे यांनी अतिशय चांगले या ठिकाणी मेहनत घेत आहे. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये दोनशे ऐंशी स रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अति उत्साहामध्ये फार मोठी लाईन पण लागलेली आहे बाहेर, तरी जवळपास पाचशे सहाशेच्या जवळपास या ठिकाणी नोंदणी होईल अशी आशा बाळगतो. आणि या सर्वांचं आम्ही जे शिबिराचा फायदा जास्तीत जास्त लोकांना कसा पोहोचेल हेच आमची महत्त्वाची भूमिका राहील.